नमस्कार, विदेश वारी सोलापुरीमध्ये मी उमाकांत चौंडे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आज मी आहे झेक रिपब्लिक या देशात, झेक रिपब्लिक देशाच्या राजधानी प्रागमध्ये. झेक रिपब्लिक म्हणजे झेकोस्लोवाकिया. हां, झेकोस्लोवाकियाची राजधानी प्रागमध्ये मी आहे. प्राग हे युरोपमधील सगळ्यात सुंदर शहर आहे असं म्हणतात. पाहूयात, एक्सप्लोअर करूयात प्राग आणि हे टुमदार शहर, सुंदर शहर कसं आहे ते आपण पाहणार आहोत. चला तर मग एक्सप्लोअर करू प्राग.
प्रागमध्ये उतरल्यानंतर थोडीशी भूक लागली होती. मी शोधत होतो इंडियन शाकाहारी हॉटेल. थोडं शोधाशोध केल्यानंतर मिळालं इंडियन हॉटेल एकांत. होय, हॉटेलचं नावच एकांत आहे. आजपर्यंत देश विदेशात अनेक हॉटेल पाहिलीत, पण ह्या हॉटेलचं वैशिष्ट्य वेगळंच वाटलं. हो, या ठिकाणी जेवण वजनावर मिळतंय. होय मित्रांनो, चक्क भाजी, डाळ, परोठा, भात, कोशिंबीर हे सगळं वजनावर मिळतंय. आहे ना आगळं वेगळं हॉटेल? चला पाहूयात.
मित्रांनो, या हॉटेलचं नाव आहे एकांत. हे भारतातील हॉटेल म्हणजे या ठिकाणी प्रागमध्ये आहे, पण भारतातलं हॉटेल आहे. या ठिकाणी तुम्ही जर आला, या ठिकाणी असं प्लेट तुम्हाला बघायला मिळेल. हे प्लेट घेऊन आपण इथं जे काही भाज्या आहेत, तिथं व्हेज भाज्या आहेत, इकडे नॉनव्हेज भाज्या आहेत. व्हेज पाहिजे असेल तुम्हाला एक भाजी घ्या, दोन भाजी घ्या, तिन्ही घ्या, काही प्रॉब्लेम नाही. नॉनव्हेज घ्या, नॉनव्हेजमध्ये पण तुम्हाला व्हरायटी मिळेल. त्यानंतर इथं स्वीट आहे. त्यानंतर इथं आपण बघतोय रायता आहे, वेगवेगळे पिकल्स आहेत आणि बाकी सगळे आहेत. आणि इथं आपल्याला दिसते म्हणजे काकडी आणि कांदा वगैरे ठेवलेला आहे. आणि हे घेऊन आल्यानंतर तुम्हाला सांगतो, ही जी प्लेट आहे, ही प्लेट आपल्याला या ठिकाणी वजन करायचे असते. हां, ते वजन करतात. वजन केल्यानंतर वजन किती होतं त्याच्यावर ते आपल्याला बिल द्यावं लागतं.
तर असे हे वेगळ्या प्रकारचं, आपण इतर हॉटेलमध्ये जेव्हा जातो तेव्हा आपण पाहतो की एक प्लेट असते किंवा आपण भाजी मागवतो आणि मग ते येतं. इथे तुम्हाला भात पाहिजे असेल एक्स्ट्रा तरी भात तुम्हाला मिळेल, पण त्याचं वजन केलं जातं आणि मग परत भात घेतो. तुम्हाला जर भाजी कमी पडली असेल तर तुम्ही परत भाजी घेऊ शकता, त्याचंही वजन एक्स्ट्रा केलं जातं आणि मग बिल काढलं जातं. आणि तुम्हाला जर पापड खायचा असेल तर पापड मात्र इथं पर पीस मिळतो.
मित्रांनो, प्रागमधील प्रसिद्ध लेखक काफ्का याचा फिरणारा चेहरा ही प्रतिकृती अफलातून आहे. हा, मी अधिक सांगण्यापेक्षा प्रत्यक्षातच पाहू. हा पहा मॅन हँगिंग आउटचा पुतळा. हा पुतळा प्रागमधील शिल्पकार सिगमंड फ्राइडचा आहे. तो त्याने स्वतःच बनवला आहे म्हणे. सुरुवातीला हा पुतळ्यावरून प्रागमध्ये वादग्रस्तता ठरली होती, पण आता पर्यटक त्याचं कौतुक करतायत. हा 1996ला तयार केलेला शिल्पकार सेमंट सध्या हयात नाही. असो, प्रागमधील अजून एक कलाकृती लक्ष वेधून घेते, ते म्हणजे भर चौकात एका इमारतीवर असलेलं महाकाय असं फुलपाखरू. शहरातील रस्ते अगदी छोटे पण टुमदार आहेत बरं का. शिवाय रोडवर साईडला असलेली फुलांनी सजवलेली हॉटेल्स सगळ्यांचं लक्ष वेधून घेतात. आता पाहूयात प्रागमधील सुप्रसिद्ध ॲस्ट्रॉनॉमिकल घड्याळ, म्हणजेच खगोलशास्त्रीय घड्याळ. चंद्र, सूर्य, राशीचक्र, नक्षत्र आणि ग्रहांची स्थिती यासारखी खगोलीय माहिती हे घड्याळ दर्शवितं. तशी यंत्रणा सुद्धा या घड्याळात आहे. मला या घड्याळाचं जाणवलेलं वैशिष्ट्य म्हणजे हे घड्याळ 1440 म्हणजे 614 वर्षापासून आतापर्यंत चालू आहे. याच टाउन स्क्वेअर म्हणजे चौकात रोज काही ना काही चालूच असतं. मी गेल्यावर तिथं एक पथनाट्य सुरू होतं. पहा, आणि पथनाट्य झालं की झालं, इस्कॉनवाले आलेच. हरे रामा हरे कृष्णा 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 करत.
मित्रांनो, प्रागमध्ये कॅन्डी शॉप म्हणजे चॉकलेट, गोळ्या, लॉलीपॉप सारख्या वस्तू खूप आकर्षक पद्धतीने विकले जातात. अगदी खाव्याशा वाटल्या नाही तरी घ्याव्याशा मात्र नक्कीच वाटतात. इतके आकर्षक आहेत पहा. या शहरात राजेशाही थाटात फेरफटका मारायचा असल्यास असा टापांचा आवाज करीत धावणारे अलिशान दोन घोड्यांच्या बग्गी देखील आहे. मित्रांनो, इथे थोडीशी भूक लागली तर काळजी नाही. प्रत्येक ठिकाणी अशी रसरशीत फळे रस्त्यावर मिळतात. असा बाजार प्रागमध्ये जिकडे तिकडे पाहावयास मिळतो. आता जाऊयात महत्वाच्या प्राग कॅसलला किंवा कासलला, म्हणजेच प्रागचं राजकीय महत्वाचं स्थळ, अर्थात राजाचा किल्ला किंवा महाल असं काही आपण म्हणू शकतो. पण आता इथे झेक रिपब्लिक देशाचं राष्ट्रपतींचं कार्यालय आहे. येथील सैनिकी शिस्त पाहण्यासारखी आहे मित्रांनो. प्रत्येक तासाला येथे द्वारपाल अर्थात रक्षक बदलले जातात, तेही पाहण्यासारखं आहे. पहा कसे करतात ते. त्यानंतर मिलिटरीची शिस्तबद्ध आणि अत्यंत देखणी परेड या ठिकाणी पाहावयास मिळते. अगदी नेत्रदीपक, दिलखुश. या ठिकाणी पेड गाईड्स असतात, तर काही सामाजिक संस्थेतर्फे फ्री गाईडही मिळतो. यामध्ये तुम्ही ऐच्छिक पैसे देऊ शकता किंवा फ्रीमध्ये सुद्धा लाभ घेऊ शकता. चला मित्रांनो, आता पाहूयात येथील चार्ल्स ब्रिज, जो प्रागचा सर्वात अविभाज्य भाग आहे. कारण प्राग कॅसल म्हणजेच राजवाडा आणि शहराला जोडणारा हा अत्यंत मनमोहक आणि देखणा पूल. या ठिकाणी दोन बाजूला भव्य प्रवेशद्वार आहे.
पुलावर दोन्हीकडे आकर्षक शिल्पकला, तसंच हा प्रागला जोडणारा त्या काळातला एकमेव पूल होता, चार्ल्स ब्रिज. आता 1760 म्हणजे आता एकूण 17 ब्रिज आहेत. आणि हो मित्रांनो, ही युरोपियन राष्ट्र आहेत ना, थोडस थोडस काय बरंच प्रगत आहेत, पण इथेही श्रद्धा अंधश्रद्धा आहेच म्हणा, आपल्यासारखेच आहेत हो. आपण कसं सगळीकडे घंटा बांधतो किंवा दोरे बांधतो, तसं इथं कुलूप बांधतात पहा. शिवाय आपण नदी दिसली की एसटीतून पैसे टाकतो, तसं इथंही पाण्यात पैसे टाकतात. फरक जास्त नाही महाराज, हो फक्त थोडासा आहे, तो म्हणजे शिस्तीचा आणि नियम पाळण्याचा. असो, आता थांबूयात. हो, पण त्याआधी एक छोटीशी डान्सिंग बिल्डिंग पाहूयात. याला बिल्डिंग डान्सिंग का म्हणतात हे मला कळलं नाही, कदाचित याच्या आकारामुळे असेल. असो.
तर मित्रांनो, कसं वाटलं प्राग? आहे ना टुमदार आणि छान शहर? होय, युरोप कंट्रीमधील सगळ्यात टुमदार आणि विलोभनीय शहर ज्याला म्हणतात ते आज आपण एक्सप्लोर केलेलं आहे. खरोखर या प्रागमध्ये आपण चार्ल्स ब्रिज पाहिलेला आहे, त्याचबरोबर प्राग कासल बघितलं आहे आणि छोट्या मोठ्या गोष्टी देखील आपण पाहिलेल्या आहेत. खूप वेगळ्या आणि वेगळ्या प्रकारच्या या अनुभव देणाऱ्या गोष्टी आपण पाहिल्यात. यानंतर युरोप कंट्रीमधील अनेक विदेश देश आपण पाहणार आहोत, तिथल्या राजधानी पाहणार आहोत. आता आपण थांबूयात या ठिकाणी आणि परत भेटूया पुढच्या विदेश वारीमध्ये नवीन देशात, नवीन राजधानीत.